पांढरा लाईटपेक्षा हा चांगला पडते. अभी नमस्कार मंडळी. तर आम्ही आणला एक कुकर घेऊन. माझा कुकर खराब झाला होता, बदलवायला गेली होती मी, आता बाहेरून आली आहे. आणि तुमच्यासोबत हे थोडंसं पेंट निघलं ना याचं, तुमच्यासोबत काही शेअर नाही केलं. नाही नाही निघलं नाही, ते वरतून आहे. शेअर नाही केलं असं होणार नाही. आपल्याला सवय पडली आहे तुमच्यासोबत शेअर करायची कोणत्या बी गोष्टी. सो मी आणलाय कुकर घेऊन. हा स्टीलचा कुकर आणलाय. माझा कुकर खराब झाला होता आणि साहेब म्हणे आमचे, का हो, जर्मनचा नको घेऊ म्हणे. आम्ही घ्यायला गेलो होतो, हा झाला महाग, परवडला नाही भाऊ आपल्याला. आपण काय, आपण नॉर्मल साधारण लोक आपण. आहे का नाही मंडळी, बरोबर? आपण शेतकरी लोक आणि शेतकरी लोक आहे ना, एवढं महाग घेणं आणि एवढं असं गॅरंटी बिरंटीवालं घेणं जमत नाही. हं, तरी आमच्या साहेबांनी घ्यायला लावलं. का हो? काहून घ्यायला लावलं?
अरे म्हणलं एकच वेळा होते बा, वारंवार वारंवार आपण घेत नाही. 3 वर्ष नाही झाले तर तो जर्मनचा कुकर फेकला. मग आता आपण हा याच्यासाठी आणला का 5 वर्षाची गॅरंटी आहे म्हणते ना.
गॅरंटी म्हणून नाही, हे म्हणत होते की जर्मनच्या भांड्यातलं काय
आणि जर्मन पोटात जाते बा.
तर नाही घेऊ बा. आणि यांनी मग स्टीलचं कुकर आणलेलं आहे मी घेऊन. थोडं महाग झालं पण छान आहे कुकर, मस्त आहे. मी आता मागे माझ्याकडे 1.5 लिटरचं होतं, मी आता 3 लिटरचं आणलेलं आहे. सो तुम्ही म्हणा का कुकरही बी, म्हटलं नाही, चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. मी गेली ती बाहेर. आजकाल ब्लॉग काही येऊन नाही राहिले आहे सगळ्यात जास्त. मी आता शेतीचं टाकलं होतं आदा मधामध्ये आणि फवारणीचं औषध करताना टाकलं होतं. म्हटलं चला आता साहेब काही आमचे राहत नाही ब्लॉग करून द्यासाठी.
चेहरा दिसते माझा.
बापरे.
तुझ्या पाय, तुझ्या पाय.
हां.
तुझ्या पाय.
दिसतंय का? थांबा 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 थांबा. हा, हो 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 हो, सत्य गोष्ट आहे. मोबाईल बी दिसतंय. <laughs> अशी गोष्ट आहे मंडळी. चला आपण आत्याला विचारू.
म्हणजे दोन कामाचा झाला हा.
कुकर कुकर कसं
एखाद्या वेळेस आरसा नाही दिसला तर कुकर मध्ये तोंड पाहून आपला पावडर बिवडर, कंगवा गिंगवा.
पा, यायचा सल्ला घ्या. हा, चला आपण आत्याला दाखवून कुकर कसा आहे. आता 1800, 1800 म्हण. जर्मनचा म्हणल्या ना तुम्ही, जर्मनचा म्हणल्या होता ना, नाही घेऊन म्हणे. हे जर्मनचा 800चा होता, हा महाग आहे. कसं आहे ते सांग.
मी आपणास विनंती करतो.
तो आपला लहान
अरे राहू जरा.
तो आपला लहान होता, हा थोडासा 3 लिटरचा आहे. म्हणजे खिचडी विचडी बनवतो म्हटलं तरी होते.
स्टील आहे, जडवी आहे. तो होता शीतलताई आणला होता 800 रुपयाचा. हा.
तेवढाच.
अशी गोष्ट आहे. जाड आहे पण म्हणजे गॅरंटी दिली आहे 5 वर्षाची.
मरते कोण वाचते कोण 5 वर्ष.
सासूबाई म्हणते मरते कोण न वाचते कोण म्हणते 5 वर्ष चालले आताच. तर चला, भोजनाची वेळ झालेली आहे आमची. मंडळी भोजन करताय. काय नाही बाबा, आणले जेव्हा ते काटवालची भाजी मी आज काटवालची भाजी केली.
आपल्याकडं काटवल म्हणते, दुसरीकडं पुन्हा काही म्हणत असन त्याले.
काटवालच म्हणते. हे विकत मिळते, विकत. पण पहिल्यांदा खातो आम्ही, पण काही आजपर्यंत खाल्ली नाही. या वर्षात पहिल्यांदा खातो. जनरली दरवर्षी खातो. पहिल्यांदा निघले, ते बी इतकुशे, ते बी किडीक होते, ते बी किडीक निघले. तर काटवालची भाजी केली आहे. तुमच्याकडे का म्हणते काटवालाला तर नक्की कमेंट करून सांगा. काटेदारवाले जे राहते तर काटवालाला का म्हणते हे कमेंट करून सांगा. का म्हणते आता दुसरं नाव काय? तर चला, बाय बाय. आता आम्ही पण जेवण करतो. बाहेरून आले आत्ता, स्वयंपाक करूनच गेली होती. आता आत्या जेवण करताय. 8 वाजले आहे जवळपास. अब हम भी खाना खाते हैं. Bye bye. तर आणला मी ना कुकर वरण शिजवाले. मंडळी, क्या कर रहे रे? का करताय तुम्ही? का करत काय? अभ्यास सोडून का करताय इथं? नुसतं पेन्सिलच पेन्सिलच. चल ठेवा, चल हो अभ्यासाला लाग. अनोखी, रखो. इधर देखो, सब लोग देख रहे हैं. चल ठेवा, चला ठेवा. तर हे असे आहे आमचे कार्टून. अभ्यास देते सोडून नाही, पेन्सिलच मोजाचं काम करते. का बाय? हा, चला करा अभ्यास. तर चला मंडळी, बाय बाय, शुभरात्री, गुड नाईट.